Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Today News महाराष्ट्रमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक संवेदनशील आणि आश्वासक घटना. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांनी थेट पुराच्या पाण्यात उतरून शेतकऱ्यांच्या दुःखाला दिलासा दिलाय. सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना कृषीमंत्री दत्तामामा भरणे साहेबांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देत पूर आणि अतिवृष्टीग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी केली. पुरामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या समस्या, हाल अपेष्टा आणि त्यांच्या आयुष्यावर आलेले संकट त्यांनी अगदी जवळून अनुभवले. दत्तामामा साहेब म्हणाले, मी कृषी मंत्री असलो तरी स्वतः एक शेतकरी आहे. सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, खचून जाऊ नका, सर्वतोपरी मदत केली जाईल. त्यांचे हे शब्द ऐकून अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात दिलाशाचे अश्रू आले. फक्त पाहणी करून न थांबता त्यांनी स्वतः पूरग्रस्त शेतकऱ्यांमध्ये जाऊन फूड पॅकेट वाटप केले आणि मानवी संवेदनशीलतेचे उदाहरण ठेवले. माढा तालुक्यातील उंदरगाव येथे झालेल्या पाहणीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, विक्रम शिंदे, मिनलताई साठे, दादासाहेब साठे, पृथ्वीराज सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागांची देखील त्यांनी पाहणी केली. सीना नदीच्या काठावर असलेल्या सुप्रसिद्ध हॉटेल सुनीलचे मालक सुनील वाघमोडे यांच्या हॉटेलचे मोठे नुकसान झाले असून त्याबाबत भरपाईसाठी त्यांचे पत्र देखील घेण्यात आले. यावेळी आमदार राजू खरे, सरपंच सचिन सुरवसे तसेच MIT Pune येथील विद्यार्थी प्रमुख शुभम तापडिया यांनी 10 लाख रुपयांची मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. या संवेदनशील आणि कार्यक्षम उपक्रमामुळे पूरग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. शासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या तातडीच्या हस्तक्षेपामुळे पुढील काळात मदत कार्याला अधिक गती मिळेल अशी अपेक्षा आहे. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Today News महाराष्ट्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.